म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात कुलदैवतेला विनंती आहे की यांचं लवकर वाटोळं होऊ दे, यांना महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ द्या, ही विनंती करू आम्ही त्यांना.
पूर्णपणे ठामपणे सांगू शकत नाही आपण की खरंच गुंडराज आलंय.
100% महाराष्ट्रात गुंडराज चालू झाले.
त्याच्यामध्ये ह्या गुंडांचा वावर मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
जेव्हा या मिंदे गटाने गद्दारी केली ना या महाराष्ट्रामध्ये, तेव्हापासून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात गुंडाराज आलेलं आहे.
सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे ती म्हणजे गुंडराजची. कारण आपण पाहतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यासोबत काही गुंडांचे फोटो पाहायला मिळत आहेत. खरं तर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत निलेश घायवळ, त्याच्यानंतर श्रीकांत शिंदे यांच्यासोबत हेमंत दाभेकर, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत आपण पाहतोय की अतिक दाडी आणि पार्थ पवार यांच्यासोबत आपण पाहतोय की गजा मारणे यांचे फोटो जे आहेत ते सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. त्यामुळे विरोधक असं म्हणत आहेत की महाराष्ट्रात आता गुंडाराज चालू झालेला आहे. पण या सगळ्यावरती जनतेचं मत काय, जनतेला काय वाटतं या सगळ्या फोटो संदर्भात, खरंच महाराष्ट्रामध्ये गुंडराज आलाय का? तर जाणून घेऊया जनतेचं या सगळ्यावरती मत काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सर, काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये गुंडाराज आलाय? एकंदरीत आपण पाहतोय ज्या प्रकारे गुंडांचे फोटो आपल्याला एकनाथ शिंदे असतील, त्यानंतर श्रीकांत शिंदे असतील, अजित पवार असतील, पार्थ पवार असतील, त्यांच्यासोबत पाहायला मिळते, शुभेच्छा त्यांना आले, परंतु महाराष्ट्रामध्ये आता गुंडराज आलाय का? काय सांगा?
प्रश्न तुम्हीच केला आहे आणि उत्तरही तुम्हीच दिलेलं आहे मला. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की गुंड व्हायचा की त्याचा तिन्ही लोके डंका. डंका या अर्थाने की गुंडगिरी जरी त्याची असेल तर ती समाजाच्या चांगुलपणासाठी असं राहणारी गुंडगर्दी राहावी अशी आमच्या बाळासाहेबांचा अभिप्राय होता. गुंड म्हणजे त्या अर्थाने गुंड नाही की जिथं कुठं शोषित आहेत, जिथं कुठं कुणी वंचित आहेत, ज्यांच्यावर कुठं अन्याय वगैरे होत असेल अशा ठिकाणी माझ्या बाळासाहेबांच्या धोरणानुसार तसा शिवसैनिक राहायला पाहिजे. आणि आताचं जे घडतंय या राजकारणातल्या घडणाऱ्या ह्याच्यामध्ये ह्या गुंडांचा वावर मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि हे संयुक्तिक नाही, हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदाराला, जनतेला, नागरिकाला पटणारं नाही आहे असं मला वाटतं.
गुंडाराज आत्ता आल्यासारखं वाटत नाही. जेव्हा या मिंदे गटाने गद्दारी केली ना या महाराष्ट्रामध्ये, तेव्हापासून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात गुंडाराज आलेलं आहे. आज जे काही गुंडांचे फोटो येत आहेत हे काय नवीन जनतेला आता नाही आहेत. याच्या पहिले अनेक गुंडांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाल्यानंतर अनेक गुंडांनी प्रवेश केला आणि त्यांच्यासोबत गुंडच होते. हे लक्षात ठेवा, किती जरी गुंड तुम्ही शिवसेनेमध्ये जरी तुमच्या मिंदे गटाच्या शिवसेनेत घेतले तर शिवसैनिक निष्ठावंत आहे, शिवसेना प्रमुखांच्या विचारानं प्रेरित झालाय. असे किती जरी एकनाथ शिंदे आले आणि असे किती जरी गुंड आले तरी शिवसैनिक हा येत्या विधानसभेमध्ये आणि येत्या लोकसभेमध्ये यांना चिरडल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात कुलदैवतेला विनंती आहे की यांचं लवकर वाटोळं होऊ दे, यांना महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ द्या, ही विनंती करू आम्ही त्यांना.
100% म्हणजे ज्यांचे फोटो जातात मंत्रालयामध्ये, जी लोक भेटीगाठी घेतात, एखादा सामान्यतः कधी एखादी कंप्लेंट झाली तर त्याला पोलीस शोधत असतात, पण त्यांच्यावर पोलीस असतात, त्यांच्यावर स्क्वॉड असतो आणि तिथे ही लोकं असतात, तिथे हजर असतात. याचा अर्थ काय? पुण्यामध्ये तेच चालू आहे. पुण्यामध्ये पण ती लोकं आज BJPमध्ये प्रवेश केला, ज्या मर्डर वगैरे ज्या झाल्या त्या पुणे BJPमध्ये प्रवेश केला त्यांनी. ही तीच परिस्थिती, म्हणजे गुंडांना आज पोचतात ही लोकं अक्षरशः. आणि ह्या आता जे चाललंय सगळं हे एकदम चुकीचं चाललंय. तुम्ही पाठीशी घालू नये कुठल्या या लोकांना. गुंड आहे ते गुंडांना बाजूला ठेवा ना तुम्ही. तुम्हाला काय गरज आहे आता या लोकांची वापरण्याची? ह्याचा अर्थ तुमचा कुठेतरी कमजोर होत चाललेत तुम्ही, असं लोकांना वाटतंय आता.
100% महाराष्ट्रात गुंडराज चालू झालं आहे. दुसरं बिहार झालेलं आहे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहिले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री राहिले आणि तिसरे हा पुन्हा अजितदादा त्याच्या उपमुख्यमंत्री राहिले. तेव्हापासून महाराष्ट्राचा पूर्ण सत्यानाश केलं, वाटोळं केलं. इथं गुंडाराज चालू झालं आहे. ही दुसरी बिहार आपल्याकडे तयार झालं आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात कुलदैवतेला विनंती आहे का यांचं लवकर वाटोळं होऊ दे, यांना महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ द्या, ही विनंती करू आम्ही त्यांना.
अजिबात वाटत नाही असं, पण गुंडांचे फोटो तर याआधी पण होते, त्याच्यामुळे असं पूर्णपणे ठामपणे सांगू शकत नाही आपण की खरंच गुंडराज आलं आहे. आणि बाहेरच्या राज्यातली परिस्थिती पाहता निदान अद्याप तरी महाराष्ट्र सुखी वाटतो असा की एवढं तरी गुंडराज एवढ्या लेवलला उतरलं नाही अजून, जी परिस्थिती इतर राज्यांमध्ये आहे. त्यामुळे तरी इकडची जनता तरी एवढी ग्रासलेली नाही गुंडांमुळे. फोटो तर आजही होते, आजही आहेत, त्याच्याबद्दल अजून काही देऊ शकत नाही प्रतिक्रिया मी.
तर महाराष्ट्रामध्ये गुंडराज आलंय का याबाबत आपण जनतेची मतं जाणून घेतली. काही जणांनी असं सांगितलं की महाराष्ट्रात याआधी सुद्धा राजकीय नेत्यांसोबत गुंडांचे फोटो व्हायरल होत होते, तर आताही सुद्धा फोटो व्हायरल होत आहेत. तर काहींनी सांगितलं की महाराष्ट्रात गुंडराज आलेलं नाहीये. पण तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.